कारण इथे या जय जवान गोविंदा पथकाला पाहणारा
पाणी घ्या लवकर, पाणी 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 द्या लगेच.
अद्भुत, अद्वितीय, अविश्वसनीय.
आका नाही, क्रेट क्रेट, अख्खा पाण्याचा क्रेट द्या तिथे.
अगदी या गोविंदा पथकाला ते 10 थर रचण्यासाठी पाहायला येणाऱ्या प्रत्येक प्रेक्षकाने इथे देवाचा धावा केला होता की होऊ दे हे 10 थर, रचू दे हे 10 थर, कारण आम्हाला बघायचा आहे हा मानवी मनोरा. पण हा प्रयत्न नक्कीच शर्थीचा होता. जरा टाळ्या जोरदार या गोविंदा पथकासाठी.
भर पावसात 10 थर रचण्याचा प्रयत्न केला होता जय जवान गोविंदा पथकाने. खरंच सलाम आहे तुम्हाला. आतापर्यंत 3 ठिकाणी 9 थर लावून आलेले आहेत आणि हा 10 थरांचा ॲक्शन रिप्ले सध्या तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहताय स्लोमो मध्ये. संस्कृतीची दहीहंडी, विश्वविक्रमी दहीहंडी, वर्तकनगर ठाणे, संस्कृती युवा प्रतिष्ठान प्रतापजी सरनाईक फाउंडेशनच्या वतीने आयोजित केली गेलेली ही दहीहंडी 29 वर्षाची परंपरा. 2012 मध्ये स्पेनचा विक्रम मोडीत काढणारं गोविंदा पथक म्हणजे जय जवान गोविंदा पथक. आणि त्यांनी 10 थरांचा प्रयत्न परत एक वेळा याच संस्कृतीच्या दहीहंडीमध्ये केला. भर पावसामध्ये त्यांनी तो प्रयत्न केला, हे मात्र विशेष. जसं की तुम्ही पाहताय पाऊसही चांगलीच बॅटिंग करतोय आणि त्याच्या दरम्यान जय जवानने 10 थर ऑलमोस्ट उचलले होते. 4 एक्के उचलण्याचा प्रयत्नही झाला आणि नंतर पावसाने जास्त वेग धरला, जोर धरला आणि तो ॲक्शन रिप्ले हे थरारक दृश्य आहे. अद्भुत, अद्वितीय, अविश्वसनीय कामगिरी केली आहे जय जवान गोविंदा पथकाने. एकदा जोरदार टाळ्या जय जवान गोविंदा पथकासाठी.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.